लागण राम चरणाय चरण तीर्थ घेऊन जाण लोटांगणा घातले.
प्रभुराम पवनसूत जानकी ब्रह्म एकनाथ. सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करून वेडा शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. जय जय वसुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षते विषय व्याधी मिटी तिथलिया नुटे ताटी ती तुझिया कृपा दृष्टी फिरवीस होय. मज हृदय सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरु म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी म्हणून जाणते गुरु भजिजे तेने जैसे मूळ सिंचनी सहजे शाखा पल्लव संतोषती. तुमच्या सर्वांच्या कृपेच्या जीवावर दोन शब्द रामायण सांगण्याचा प्रयत्न करू. कथा शिष्टाईची चालू आहे. साम सगळ्यांनी सांगितले, अजून मी कशाला मागे जाऊ. साम दाम दंड भेद काय अर्थ काय वर असेल ते बरोबर. अंगदाला मान मिळाला कशाचा? शिष्टाई करण्याचा. ते कुणाचं भाग्य नसतंय. भाग्याचे नि भडसे, उद्यमाचे मिशे, समृद्धी जात आपलेसे घर रिगे.
भडसे उद्यमाचे मिशे.
हे फुकट नाही. पूर्वजन्मी पुण्य, आई वडिलाचं पुण्य, वंशाचं पुण्य, स्वतःच पहिल्या जन्मीच पुण्य, एवढं जर माणसाच्या संग असेल तर माणसाला रामायण ऐकायची, कीर्तन ऐकायची, देवाचं नाव घ्यायची गोडी लागते. आणि याच्यातून जर कोणचंच पुण्य नसल तर मग रामायणाला जाणाराच्या टीका करायची, रामायण सांगणाऱ्याला नाव ठेवायची, भजन करणाऱ्या माऊलीले काहीतरी नाव ठेवायची. असली विनाशकाली विपरीत बुद्धी सुचती. बघा, संतासी जो निंदी, एवढं सोपं नाही. ऐशी दुर्जनाची बुद्धी. कुणी साधू संताला निंदा करीत नाही. असं काम रामाचं देवाचं काम मिळणं म्हणजे भाग्य आहे.
अंगदाला बरं वाटलं, समाधान वाटलं. अंगदानं लगे असा तिकीट मिळाल्या मिळाल्याच काय भाडे बुक केले नाही, ते तिकीटच मिळाले किती कशाचं, राजा रामाकडे जाण्याचं. हे बघा, मान पचवायला सुद्धा काहीतरी कॅटेगरीज लागते. एक धन कुठं कुणापाशी टिकून राहिलंय, ते जर व्यवस्थित नम्र होऊन जर धन सांभाळलं तर कसं तरी दोन तीन पिढ्याला टिकतंय. आणि ते जर लोकांचं वाटोळं करायला वापर केला का, आपल्या डोळ्यात देखत आपली पोरं भीक मागायला लागलेली बघायला मिळते. तो धनाचा प्रकार आहे. धन गर्वाच्या पोटी, सक्का बापनाने दृष्टी, मातेशी म्हणे इतराच्या गोष्टी कशा, जयाशी चढला धन मधू, तो उघड्या डोळ्यांनी होये अंधो, कानी नायके शब्द बोधू. असं होतो. हे झालं धनाचं, हे झालं बळाचं, सत्तेच. माणसाला पद आला की मद आला. कळालं? ज्याला पद मिळालं त्याला मद आला. माझ्यासारखा मीच आहे, पण तुझं पद शाश्वत नाही. आमच्या साधू संतांचं पद शाश्वत आहे. मरस तर मी कोणी माझी महाराज म्हणत नाही, माझी चव्हाण महाराज, माझी चाळक महाराज, माझी बडे महाराज असं कधी म्हणले कोणी? तुम्ही पंतप्रधान व्हा, माझी पंतप्रधान, तुझ्या मागे भूत लागणार, भूतपूर्व, बरोबर आहे? मग त्या पदाचा गर्व करण्यात काय अर्थ आहे का? मानाचा मान कवर आहे जोपर्यंत आहे का तोपर्यंत लोक मान देते. एकदा हे संपलं, घरातले सुद्धा म्हणते म्हातारी म्हणे म्हातारा काय
म्हातारपणी.
मेलेला तरी बरा. मग पुन्हा काय आहे? मानाचं बी काय करणं आहे? मान एका ठिकाणी चांगला आहे, जिथं परमार्थातला एकदा मान मिळाला मिळाला, परमार्थातला एकदा मान कपाळावर शिक्का बसला. आमच्या तुकाराम महाराजांचं एक परमान आहे बघा, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक.
धारक.
शिक्का एक चिरगुट असतं बघा, एक चिरगुट, एक पांढरा चिरगुट आहे, त्याच्यावर तिरंगा छापा, त्याच्यावर एक चक्र छापा. त्याचा अपमान करता येत नाही. त्याला पंतप्रधानाला सुद्धा असा सिलट मारावा लागतो, मारावा लागतो नाही? त्याच कापडाला सिलट मारावा लागतोय आणि त्याच्यावर शिक्का पुसून काढा, गाडी पुसायला नाही तर भांडे घासायला करा केल्या जातो ते कापड. पारमार्थाचा शिक्का बसला लोक पाया पडते, आणि परपंचाचा शिक्का बसला की लोक शिव्या.
मग कोणतं पाहिजे? पाहे पा ध्वजेचे तेच चिरगुट आहे, त्याच कापसापासून बनलेला आहे. हा झेंडा आपण घेऊन चालतो का झेंडा त्याच कापडाचा आहे. आणि आपण जे भांडे घासतो, आपण जे काही बाकीचे भांडे करतो, तो तोच त्याच कापसाचा कापड आहे. फक्त शिक्क्याला महत्व आहे. शिक्का कोणाला मिळाला? आपला चला आपला रामायणात शिक्का मिळाला अंगदाला, त्याचा मान मिळाला ना. एवढ्या वानर सेनेतून सगळ्याचा विचार झाला. आधी सुग्रीव पाठवाव का, नळ पाठवाव का, नीळ पाठवाव का, कोण पाठवाव? झोपे घ्यायला विचारा दुपारा सुद्धा. आणि जामवंत पाठवायचं ठरलं, म्हणजे हे म्हातारा हे एका टोल्यात मरण. म्हातारा कार्यक्रम करत होता तेव्हा, पण आता अजून काही म्हातारे चांगले रामायण सांगते, पण काही म्हातारे तिकडे लोकांच्या पुढ्या बांधते. म्हातारा कोणतरी चांगले घालावा म्हातारा. जामवंत म्हातारा होता म्हणून पाटील चौऱ्याहत्तर वयात तुम्ही रामायण सांगायला लागतात म्हणजे, आणि पंच्याहत्तर वयाचे तिकून इथं रामायण वाचायला येते. आमचे सांगळे महाराज तिथून इथे येतात. कुठून?
शिरूर घाट.
शिरूर घाट. बोलणं सोपं आहे हो, बोलणं सोपं आहे. शिरूर घाट इथं कोटरबंद आहे ना, येतात का? आम्ही सुद्धा कोटरबंदला जाय ना, बोलायला फक्त आम्हाला येत आहे. पुरुषांना किती वेळा कोटरबंद गेला? म्हशी सोडित नाही कोणी, कुठं जाते? नाही, तशीच अवस्था आमची सगळ्याची. मी उगा त्याच्यावर घालून म्हणतो, म्हणजे आपला पण अहो यांचा त्याग आहे मोठा, इतक्या लांबून येते. हे पात्रूड आमचे गोरख महाराज तिथून येतात ना, पात्रूडच्या पलीकडे महादेवशे. ते त्यागच आहे की. मग हे परमार्थाचा शिक्का कधी व्हायला जाणार आहे का? म्हाताऱ्याला विचारलं जामवंताला, जाता का? ते म्हणले गेलो असतो, पण सुग्रीवाला लावायचं ठरलं. म्हणजे राजानं शिष्टाईला जाऊ नाही. मग राजा कुठंतरी शिष्टाईला गेलाय का? बघा महाभारतामध्ये कोण गेलं शिष्टाईला? कोण गेलं? द्वारकेचा राणा कोण? तो राजा होता का भिकारी होता? तरी सुद्धा शिष्टाईला गेला. देव असून कमीपणा घेतला, लहानपण दे का देवा, शिष्टाईला गेला. पण ऐकलं नाही तो भाग वेगळा आहे. अंगदाचा बी तो भाग ऐकणार नाही, तो भाग वेगळाच आहे. पण अंगदाची निवड झाली. अंगदाला असा अभिमान आला. अभिमान आला म्हणजे नुसता फुगला नाही, नम्र झाला. रामाला ती प्रदक्षिणा घातली, रामाचे पाय धुतले, रामाच्या पायाचं तीर्थ घेतलं, आठ अंग जमिनीवर टेकले. आठ अंग, आठ अंग म्हणजे साष्टांग दंडवत.
दंडवत.
बघा आपण सरळ म्हणतो साष्टांग दंडवत, आणि नुसतं वाकून पाय शिवतो. आठ अंग जमिनीवर टेकले पाहिजे पुरुषांना. कोणते आठ अंग? दोन पाय, दोन गुडघे, छाती, डोकं आणि अजून एक राहिलं ना, बस कळलं त्याला. हे आठ अंग पृथ्वीवर टेकले त्यानं. रामाच्या पुढे साष्टांग दंडवत घातला. रामा मला आशीर्वाद द्या. कशाला? लंकेत जायला.
वंदोनी लक्ष्मण बिभीषण लागला सुग्रीवाच्या चरणाय तेने देवाने आशीर्वचन उल्हासे दाना अनुवादे.
रामाचं दर्शन घेतल्यावर पुन्हा काय बाकीचे दर्शन घेतले का नाही? सगळ्याला समान भाव दिला. रामाचं झालं की लक्ष्मणाचं घेतलं, लक्ष्मणाचं झाल्यावर विभीषणाचं घेतलं, वैऱ्याच्या भावाचं, आणि त्याचं घेतल्यावर चुलत्याचं घेतलं, चुलत्याचं घेतल्यावर आणि हे सगळ्यात बारकं होतं, अंगद सगळ्यात बारका होता, पण बुद्धीमध्ये चपळ होता, बळामध्ये मगा किती किती पद्म वानराचं बळ एकट्यात होतं मगा बघूया तेवढे पंचवीस पद्म, वीस वीस पद्म वानराचं बळ एकट्याला होतं. माणसं लहान असते पण का पराक्रम करायला काही महान असते, आणि काही दिसायला महान असते पण नुसते मुरकुलासारखे असते. हेच कमाल नसते. बारीक होता, त्याच्यावर विश्वास टाकला, सगळ्याचा आशीर्वाद घेत निघाला. कुठे गेलं?
श्रीरामाज्ञा वंदन विशेष जीत अर्पिले श्रीरामासी तुझे विश्वलगता कपिवंश राम कार्यासी शीघ्र साधे.
सांगितलं, दर्शन झाले. आणि याचा गुरु कोण होता? ह्याचा गुरु हे का नाही? हा आज पुन्हा गुरुचं दर्शन घेतलं, गुरुनं आलिंगन दिलं, डोक्यावर हात फिरला. दोनच माणसाने डोक्यावर हात फिरवा, पुन्हा एक गुरुनं आणि एक आईनं. हम्म. दुसऱ्याचा हात म्हणजे पुन्हा मावशीचा हात, वरी टाकी कुरळाची खाली पाय, बस आमच्या पुष्पांना धंदा शिव उभं म्हणतो तुला. काही लोक असे असतात, हा फक्त साधून संतान डोक्यावर हात फिरव आणि आईने डोक्यावर हात फिरव, आपोआप पोट भरतं, आपोआप तहान लागत नाही, भूक लागत नाही, त्याला माय म्हणते. हनुमानजीने डोक्यावर हात फिरला, हनुमानजी गुरु त्याचे, हनुमानजीने डोक्यावर हात फिरला, अंगदाच्या डोळ्यात पाणी आलं, दबदबले. अरे गुरुचा डोक्यावर हात फिरलो, आनंद अश्रू आले. हनुमानजीने सांगितले रडायला लागला, तो म्हणला रडत नाही, आनंद झालाय. जा रामाचं कार्य कर, रामाच्या कार्यात कसर ठेवू नको, आणि जेणेकरून राजा रामावर आपलं वर्चस्व निर्माण होईल, दबदबा निर्माण होईल. मी आता गाव जाऊन आलोय आणि तू जाऊन जर घेऊन आलास तर मग बाकीच्या बाजूला पळून उठेल का? हा, इज्जत कमी होण्याची नाही. चार तरीच्या फळावर रामायण सांगितलेला माणूस कुठल्या फळात फेल जाणार नाही. हे म्हणजे या नावाची काही किंमत आमच्या राखाना
वीर जांबुवंत सुषेणे इत्यादी वानरगणे लोटांगणी वंदोनी चरणे आज्ञापन पुसत पुसत.
अज्ञापन पुसत. बलवान बी आहे, धनवान बी आहे आणि पदावर बी आहे. पदावर आहे का नाही? पंतप्रधान कोण आहे? अंगद आहे. राजा सुग्रीव आहे, पंतप्रधान अंगद आहे. तरी पाया पडतय, येऊ का, येतो बर का, आशीर्वाद द्या बर का. किती नम्रता आहे. नम्र झाला होता आणि त्याने कोंडिले अनंता. येथे एकच लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलीच थडी सरले माया जाळ. अजून आता लय भेटत पण सांगत नाही. महापुरे वृक्षे जाती आणि ते जे जे लवत का कर कोणी बाबा मला आशीर्वाद द्या, माझं चुकलं असन हुकलं असन पोटात घ्या असं म्हणतं, त्याला देव सांभाळतो, साधू संतांचा आशीर्वाद लाभतो. हे सगळ्यांनी विनंती करते बरं का, येतो बरं का, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या. सगळ्यांनी सांगितलं अंगद जा, काही अडचण नाही.
अवघे म्हणती वाळी सुताय व्रत मंगळ विनतिताय सुखी केले आम्हा समस्ता. विजय विजय अर्थ तू झाला.
विजयी भव. काय भव?